रामबागेतील नागरिकांची सांडपाण्याच्या त्रासातून होणार मुक्तता, जयदीप सानप यांच्या पाठपुराव्याला यश. मागील काही वर्षांपासून कल्याण पश्चिमेतील Rambagh main road Mamata medical येथे कायम गटाराचे पाणी रस्त्यावर साचून वाहत असे. तसेच ताल हॉटेल ते ममता मेडिकल व पुढे पवन हॉटेल परिसरात पावसाचे पाणी तुंबून स्विमिंग पूल तयार होत होता. याबाबत कल्याण जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे अध्यक्ष जयदीप सानप यांनी केडीएमसी प्रशासनाकडे केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून या ठिकाणी नवीन गटार बांधून रस्ता लेवल करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे रामबाग परिसरातील आणि येथून ये जा करणाऱ्या लाखो नागरिकांची सांडपाण्याच्या त्रासातून मुक्तता होणार आहे. रामबाग मेन रोड हा अतिशय महत्त्वाचा असल्याने स्टेशन, मार्केट, शाळांमुळे रहदारीचा आहे. तेथून रामबाग लेन शून्य ते सहा जोशीबाग, काळा तळाव, बेतुरकर पाडा, संतोषी माता रोड तसेच चिकनघर परिसरातील लोक या रस्त्यामुळे अतिशय त्रस्त होते. अंगावर घाण पाणी, चिखल उडणे, अपघात होणे, घाण पाण्यातून चालत जाणे अशा समस्या लक्षात घेऊन जयदीप सानप यांनी सन दोन हजार बावीस पासून महापालिकेशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. हा विषय लावून धरला आणि सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मोफत सर्व्हिस सेंटर व प्रभाग कार्यालयात गटार चिखलफेक आंदोलन असे पत्रव्यवहार केले असता त्यावेळी महापालिकेने आंदोलन स्थगित करण्याची विनंती करताना लेखी आश्वासन दिले की सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्याच्या आत सदर विभागातील गटार नवीन बांधून रस्ता लेवल करून देऊ, जेणेकरून पावसाचे पाणी व गटाराचे पाणी जमा होणार नाही आणि समस्या कायमची सुटेल. शेवटी सानप यांच्या दोन वर्षाच्या पाठपुराव्याला यश मिळाले असून सोमवारी येथील गटार आणि पाणी रस्त्याचे सोमवारी येथील गटार आणि रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. या कामाचा शुभारंभ कल्याण मुरबाड शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित व आंदोलन सहभागी घेऊन पाठिंबा देणारे विविध पक्षीय कार्यकर्ते, समाजसेवक डॉक्टर सचिन कदम, राजा जाधव, दीपक कुर्ले, मनोहर व्यवहारे, शिवसेना विभाग प्रमुख अभिजित बोले, बाबू धनावडे, सुनंदा व्यवहारे, भागवत बैसाने, नितीन मोरे, दिनेश सांगळे, कल्पेश राऊत, नानू पोकळ, प्रमोद शेट्टी, रवींद्र कराड, बबन जरांगे पाटील व इतर यांचे जयदीप सानप यांनी आभार मानले. तसेच पालिका अधिकारी जगदीश कोरे, राजपूत कोटीकर, नरेश भालेराव यांनी धन्यवाद नरेश भालेराव यांना धन्यवाद देण्यात आले. महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी कुणाल म्हात्रे, कल्याण.